काल अकरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजेच्या सुमारास मुंबई नागपूर महामार्गावर एका मद्यधुंद स्कॉर्पिओ चालकानं मोठा प्रताप केला. त्यानं भरधाव स्कॉर्पिओ चालवत एका मोटरसायकल स्वाराला जोराची धडक देऊन स्कॉर्पिओ एका स्टॉलमध्ये घुसली होती. झालेल्या या अपघातामध्ये सायकलवरील एक महिला मयत झाली असून अन्य दोघे जण जखमी झाले होते, तर स्टॉलचं देखील यावेळी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. दरम्यान या अपघाताची थरारक दृश्य ही परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. या घटनेमध्ये सुनंदा सुदाम साबळे वय त्रेसष्ट, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून हिराबाई वसंतराव साबळे आणि सुदाम काशीनाथ साबळे हे दोनही राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर याचं देखील मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदत कार्य हाती घेतलं. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी मधुकर काशीनाथ साबळे वय अठ्ठावन्न, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी मद्यधुंद स्कॉर्पिओ चालक अमोल अशोक खांडगे वय चौतीस, राहणार कोकमठाण कोपरगाव याच्या विरोधात विविध कलमान्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Bhushan Handore हे करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.